नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय तर सेट डोसा करतोय आपण. त्याकरता बघा मी काय काय साहित्य घेतलंय. हे एक कप हे हे एक वाटी आहे ना, हे भिजवलेले पोहे मी घेतलेत भिजवून. हा एक वाटी जाडा रवा आहे, तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, बारीक जाडा. आणि हे एक वाटी दही घेतलं आहे. ह्या तिघांचं प्रमाण सेम असायला हवं. तर आता आपण ते मिक्स करून घेऊया. तिन्ही गोष्टी सारख्या समप्रमाणात पाहिजे. तर आता हा पोहे, एक वाटी रवा आणि हे एक वाटी दही. आता हे आपण त्यात थोडंसं मीठ टाकूया चवीप्रमाणे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ टाका, मी कारण हातानेच टाकते, चमच्याने कधी टाकलं नाही. आणि आता आपण हे मिक्सरवर चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण आपलं चांगलं बारीक झालं वाटून. आता आपण एका पातेल्यात काढून घेऊया. मी ह्याच्यातच आता हे पातेल्यात न काढता ह्याच्यातच ठेवते मिक्सरच्या भांड्यात, कारण पुन्हा आपल्याला दहा मिनिटानंतर हे रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनिटानंतर पुन्हा एक वाटी जेवढं आपलं दही होतं तेवढंच एक वाटी पुन्हा ह्यात पाणी घालून ते मिक्स करायचं. त्यामुळे मी आता सध्या ह्याच्यातच ठेवते. चटणी करता बघा मी काय काय साहित्य घेतलं. हे अर्धा वाटी कवडीचे, अर्ध्या वाटी वाटीचे हे खो खोबऱ्याचे तुकडे आहेत. नंतर ही दोन वा दोन चमचे डाळवं आहेत. नंतर ह्या चार पाकळ्या लसणीच्या आणि अर्धा इंच आलं आहे. नंतर ह्या चार पाच मिरच्या आहेत हिरव्या. हे थोडंसं जिरं आहे आणि ही मुठभर कोथिंबीर आहे हिरवी. आणि आता ह्याच्यावर आपण हे दही टाकणार आहोत. तुम्ही ह्याच्यासाठी दही वापरू शकता, चिंच वापरू शकता किंवा लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. घालायचं आहे चवीपुरतं. चमचाभर साखर घेतली आहे, म्हणजे साखरेने चांगली चव येते जरा. थोडंसं ह्याच्यात मी पाणी घातलेलं, अगदी चमचाभर.
ही चटणी आपण आता ह्या वाडग्यात काढून घेऊया. बघा किती छान सुंदर कलर आलाय सुरेख. आता आपण मी गॅस चालू केलाय आणि ह्याच्यावर आता आपण आपल्या चटणीसाठी तडका करून घेऊया. इथे मी चमचाभर तेल टाकतेय. ही मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली, थोडं जिरं टाकूया. आता ह्या दोन मिरच्या, थोडासा हिंग. गॅस बंद केला मी. मस्त चरचरीत फोडणी बघा छान झाली आहे. ही आता आपण ह्या चटणीत देऊया. गेली आहेत. आपण हे रेस्ट करायला ठेवलं होतं मिश्रण, तर याच्यात हे आपण हे आता रव्यामुळे जरासं आपलं मिश्रण घट्ट झालं आहे बघा. तर त्यासाठी आपण एक वाटी दही घेतलं होतं, म्हणून एक वाटी आपण पाणी घ्यायचं आहे, पण थोडं थोडं मी आता दहा मिनटं होऊन गेली आहेत. आणि आता आपण दहा मिनटामुळे हे काय झालं माहिती आहे का, आपला रवा होता तो फुलला गेला ह्याच्यात. त्यामुळे ह्याच्यात आता आपल्याला जेवढं आपण दही घेतलं होतं एक वाटी, तर तेवढंच पाणी टाकायचं आहे. त्याच्यातलं आता बघा मी थोडंसं टाकलं आहे अर्धा वाटी पाणी, आणि पहिल्यांदा हे फिरवून घेते, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं एकजीव होईल. तर चला तर आपण आता टाकते, म्हणजे एक वाटी झालं ह्याच्यात. आपलं बॅटर किती छान झालं आहे ते.
हा मी पॅन तवा ठेवला आहे नॉनस्टिकचा. एक इनोचं फ्रूट पॅकेट घालूया. आणि हे चांगलं मिश्रण ढवळून घेऊया. बघा फ्लफी झालं आहे आता. तवा आपला छान तापलाय. मस्त जाळी पडायला सुरुवात झाली आहे. आता हे मिश्रण ओलं आहे, ते कोरडं होईपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. वाव, हे असं परतून घेतलं नाही तरी चालतं, म्हणजे एकाच बाजू ह्याची शेकली गेली की ती आपोआप हे होते. शेकून घेतला तरी चालतो. आता हा दुसरा होईपर्यंत आपण ह्याच्यावर ठेवूया. बघा गरम असल्यामुळे तवा त्याला हळूहळू जाळी पडत येते. बघा आता हे आपण झाकून ठेवूया. शेकून आलंय छान. बघा, गेली चांगली. हे आपल्या इन्स्टंट इन्स्टंट डोसे तयार झाले. अगदी आज कंटाळा आला होता की काय करायचं, रोज रोज तेच तेच जेवण जेवून कंटाळा येतो आपल्याला. मग कधीतरी असं पटकन होणारी डिश पण मुलांना पण आवडते आणि घरात सगळे आवडीने खातात. आणि ही अगदी झटपट होते बघा. हळूहळू त्याच्यावर जाळी पडते बघा. आपल्या ह्या झटपट होणाऱ्या आंबोळ्या आणि चटणी मस्त तयार आहे. तर तुम्ही सुद्धा खायला या मित्रांनो, मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.